नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर डे 2ची सुरुवात झालेली आहे आमची आणि शिवची सुरुवात पण तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ती. सकाळ सकाळ त्याची सुरुवातच तशी होते. <laughs> आणि शिवला पण मी मस्त असा नाश्ता बनवून ठेवला आहे, म्हणजे अंडी उकडून ठेवलेत. तर दाखवते तुम्हाला शिवची सकाळ कशी झाली आहे ती. ही बघा शिवची सुरुवात.
सेकंड
ए बॉल टाक तो मारणारा.
चल मी बाबा मी दोघा बॉल बॅट खेळ ना, बॉल बॅट खेळ. ए बिया टाकला. जर जर असं जर इथे जर आम्हाला मारलं तर मी तुला मारलं.
ए
तुम्हाला मारलं तर मी तुला मारलं.
ए बॉल टाक त्याला, बॉल टाक. ते बघ
एवढा कुठून टाकतोय तुला भूताने टाकलेलं का एवढा बाबू?
मारो. ओहो, शिवचा नाश्ता झालाय रेडी आणि आपले बॅट्समन पण आलेत घरी. शिव काय खातो? काय हे? काय आहे? अंडू खातो. बापरे, शिव माझा अंडू खातो. कशा खातो? कशा खातो? अ अ अ
अशा खातो.
बापरे, हे पण खायचं, हे पण अंडू खायचं. हा हा, हे पण खायचं. नाश्ता झाल्यावर आपण आंघोळ करायची ना? हा शिव, थोडंसं थोडंसं खायचं. शिवची आंघोळ झाल्यानंतर शिव कुणीकडे चालला? ए कुणीकडे कुणीकडे? हा कॅप. तू चाललास कुणीकडे सांग?
आईकडे चालू सर, मोठ्या इकडे.
इकडे बघ, कुणीकडे चालला? हा
मॅच बघायला सर, मॅच.
मॅच बघायला जातो.
टाटा कर.
बाय. हा ग्रेप्स पाहिजेत, ठीक आहे. आणि ते आता शिवला तर नेलंय मामाने तिकडे, तर तोपर्यंत मी थोडीशी साफसफाई करून घेते घरात. चला तर थोडं आता क्लिनिंग टाइम चालू आहे, भेटू नंतर. काय पिल्लू?
जय महाराष्ट्र.
काय हे बघा, ह्याला एवढी भूक लागली ना की कंट्रोलच नाही झालं, पटापट खातोय.
आमलेट. जेवायला या.
आणि साफसफाई केल्यानंतर मछली जलती.
हा, साफसफाई केलं तर डायरेक्ट ताटावर.
वाव, ताटावर बसले मस्तपैकी. ए गप रे, थांब रे.
थांब थांब, व्हिडिओ काढतो, थांब.
मटणाचा रस्सा आहे, ही फिश आहे, हे काय भेजा फ्राय आहे आणि हा ऋतूनी ऑमलेट बनवले. खाणार ऑमलेट? खाणार? काय देऊ? काय?
तर इथे चालू झाली तयारी आणि युनिक रांगोळी काढली मी फर्स्ट टाइम, माझ्या मनानेच काढली आहे. हे बघा कशी वाटते तुम्हीही सांगा, काहीतरी नवीन. हा दिवा आपण नंतर लावू कारण की खूप हवा आहे. सुंदर असा दिवा. ही दिवाळीची सजावट अशी उपयोगाला पडू शकतात कधी पण, आपण नंतर लावू. मस्त असं
तिळगुळ घ्या आणि
गोड गोड बोला. घ्या घ्या घ्या, थोडंसं घ्या घ्या. चला तर बाकीची तयारी पण बघू आपण काय चालू आहे. इथे पण मी थोडंसं असं छोटंसं डेकोरेशन केलंय. तर देवीचा फोटो वगैरे घेणार आहे मी खाली. तत्पूर्वी थोडासा टेक बघा तुम्ही. आणि मी अजून रेडीच नाही झाले, बघा कशी दिसते अशी, नंतर दिसते मी तुम्हाला.
चला. कॅमेरामॅन सुयोग सर, सुजिता.
तर haldikunku आहे घरी आपल्या आज आणि डे आहे 2, सेकंड डे. तर haldikunku ठेवलाय आणि मी फर्स्ट पूजा करते. हे सगळं आपण मांडलंय देवीचा, तर पूजा करून मी घेते आधी. हे बघा इथे रांगोळी काढली आहे आणि शिवचं बघा काय चाललंय. शिव काय चाललंय ते बघ. हाय, कोणाला विचारलंस असं खायचं असतं? हा चल ये घरी बघायला, बघ दाखवते इकडे. हे बघ दाखवते, बघ काय, हे बघ देव बाप्पा आलाय. चला पाय पडा. कॅप काढ, कॅप काढ पहिली, कॅप काढ, पाय पड. हो इकडे बघायला, पाय पडाय पडताना पड, पाय पड. अरे बापरे, भरपूर प्रसाद भेटणार शिवला.
चला, लाडू द्या,
सफेद वाला वर ठेव बाबा. पिलू पाया पडताना उभा राहा तिथे. ए बरोबर,
परत एकदा पाया पड, मग दोन भेटतील.
शिव पाय पड, पाय पड, पाय पड.
तिथे नको ठेवू, तिथे पाय पड. चालतं.
मग कोण नाही म्हणून मी बोलली, नाही तर बोलली असती का?
आता बोलू नका.
हसतायत आम्ही, हसतायत, हसले हसले लाजतात त्यावर लावलेला आता. सुशीलाचा मामा समजलं. तुम्हाला उठून देते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला दोघी.
बाळाला घेऊन यायला पाहिजे होतं. बाय.
मग मला वाटलं तू संध्याकाळचं काढत नाहीस ना.
आणायचं ना. उद्या आणू, उद्या. उद्या आणू, उद्या.
अगं मला वाटलं संध्याकाळचं काढत नाहीस ना बाहेर, म्हणून मी बोलली नाही तुला.
मग आज संध्याकाळ दुपारचं नाही ते मामीकडे.
हिचा निरोप भेटला मला, सोनूने सांगितलं.
हे बोललेले सगळे यायचं.
त्याला विचारलं बाईने काय सांगितलंय का?
तिथे माणसं बसलेत, मी लाडू खाव.
थांब जरा मला आठवू दे.
तू मला बोलतो हे तू खा.
त्याला म्हटलं मम्मीला नाही सांगितलं तर तू ये.
ए निवांश, निवांश. अगं असे सगळी पोरं तशी हाच नाही. काय रे बेटा, त्याला बसू दादाला जरा. मी कशात ठेवत अशी. धर. दे, काय मी आता काय, मी तिला तेच बोलली, आज मी वेस्टर्न ड्रेस घातलाय.
अगं भेटलीस तेच महत्वाचं.
रुमाल
आईला विचारलं नूतनी हाय काय?
ते बघ, तिला दिलंय पदर. तुला पदर दिलाय मी.
भरतो कपाट. गेलास तर बघ आपटीन तिथे ठेव लवकर. या आईला आणून दे लाडू. दे आईला.
Thank you. मामीला दे एक. मामीला दे.
नंतर नंतर नंतर.
खा म्हणू, खा म्हणू, कोण नाही खा.
Thank you.
हा घे.
बस झालं. तिकडे बघ, मीच लावणार आहे, तू नाही लावणार हा? थांब. ओके? दे बाप्पा, इकडे दे, मामीला दे. इकडे आपण देऊ. इकडे. फुल दिलंस का आधीच? Thank you.
मामीला देते, या मामी.
हो काय?
आमच्या चाळीचं होतं, तुझ्या चाळीचं होतं ना ग? काय झालं?
होतं होतं.
चाळीचं झाला, शनिवारी होता ना.
झालं ना पण. हा, सेलिब्रेट.
हा.
टिकलीचा कलरच अशाच घेतल्या त्याला.
पण पिवळ्यासारखा कलर आहे तो.
ना असाच आहे.
गंधे रंगाचाच कलर. ज्या पहिल्या वर्षी घेतल्या होत्या त्या काठाच्या होत्या.
3 दिवस गणपती असतो. 3 दिवस असतो. मी ऐकलं 1.5 दिवसाचे असतात मागे गणेश जयंती. haldikunku छान असा पार पडला आणि त्यानंतर शिव करतोय मस्ती. शिव जेवलास? बेर घेतो. ओके, जेवलास ना तू? जेवलास, ओके. आता आम्ही जेवू. ओके, आता आम्ही जेवतोय आणि इथेच आपला डे पण आता संपणार आहे, सेकंड डे. भेटू आपण नेक्स्ट डेमध्ये.